नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याचा पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन. पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा प्रयत्न करेन. पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपेन. ही माझी सामाजिक बांधिलकी म्हणून त्याचे सदैव पालन करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर दत्ता.
इतके वर्ष नदीनी जातच आहे, कालव्यांनी जातच आहे, पण आता नवीन टूम अशी निघाली की डिंभे, जुन्नर, पारनेर, शिरूर या नद्यांवरच्या बंधाऱ्यांना पाणी द्यायचंच नाही. आता तुम्ही मला सांगा, जर डिंभेच्या धरणांना किंवा या सगळ्या धरणातल्या त्याला पाणी जर मिळालं नाही तर आपली उन्हाळ्यात काय परिस्थिती होईल? पावसाळ्यात पाणी मिळेल. कालच्याच वेळेला धरणात पाणी, बंधाऱ्यात पाणी सोडू नका म्हणून तुम्हाला आदेश होते, लढाई मला करायला लागली आणि एकदाच ते आपल्या बंधाऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी सोडलं गेलं. आताही हा इकडचा कालवा घोड बिना तिथं पाणी कमी आहे, पण आता कडूसकरांना अधिकार असून देखील कडूसकर पाणी सोडू शकत नाही, कारण वरून तसे आदेश अजून आलेले नाही. आता जर वरून जर आदेश आले नाही, मीना, कुकडी, भागडी या सगळ्या परिसराला जर बंधाऱ्यातून पाणी मिळालं नाही तर त्या भागातल्या शेतीची काय अवस्था होईल हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून कडूसकरांनी आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून जे काम केलंय, विशिष्ट दिवसामध्ये विशिष्ट काम केलेलं आहे, त्याच्यामुळं दाखले. आता तुम्हाला कोणाला वाटतं का पाटदऱ्याला पाणी जाईल म्हणून? पण पाटदऱ्याचा दाखला त्यांनी देऊन टाकला. का बापचंद देऊन टाकला. आता तुम्हाला जेव्हा लिफ्ट करायची तेव्हा करा, काम चालू आहे. धामणीमध्ये धामणीमध्ये पण काम चालू आहे, लोणीमध्ये पण काम चालू आहे. सरकारने या लिफ्ट केल्या पाहिजे म्हणून इतके वर्ष आपण प्रयत्न करतोय. शेवटी पाण्याचा मार्ग शेतकऱ्यांनीच काढला आणि कालव्यामधून पाणी उचललं आणि धामणीला, लोणीला आणि तिकडच्या परिसरामध्ये त्यांनी पाणी नेलं. हा कार्यक्रम झाल्यावर एका ठिकाणी भेट द्यायला मी जाणार आहे, त्यांना आणखीन काही मदतीची गरज आहे. तर हे कधी होतं की ज्या वेळेला अधिकाऱ्यांना आपल्या आपल्या काय कुठल्याही पगार मिळतो अधिकाऱ्यांना, पण काम करायची वेळ आली की तितक्या तडफेने काम करायला पाहिजे, तितक्या तडफेने काम होत नाही. तुम्हाला माहिती का सरकारवरचं कर्ज किती आज? आज सरकारवर कर्ज आहे काहीतरी आकडा मला आता आठवत नाही, पण दोन आकडे जंबल झाले. पण वीज मंडळाचं जे येणं आहे ती थकबाकी आहे एक्क्याण्णव हजार कोटी. सरकार मोफत वीज देत आहे आणि एक्क्याण्णव हजार कोटी रुपये येणं बाकी असताना वीज मंडळाने मोटारी कुठून खरेदी करायच्या? ट्रान्सफॉर्मर त्यांनी ऑइल कुठून खरेदी करायचं? त्यांनी बाकीच्या गोष्टी कुठून खरेदी करायच्या?
साडेनऊ लाख कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, हो ना, साडेनऊ लाख कोटी म्हणजे हे एक्क्याण्णव हजार कोटी असेल. आणि एवढी रक्कम येणं बाकी असताना सुद्धा आम्ही शेतकरी लाईट गेल्यानंतर नाराज होतो, पाणी नाही आलं तर नाराज होतो. मी ज्या वेळेला वीज मंत्री होतो.